मित्रांनो, रीलच्या नादामध्ये लोक एवढं आपलं भान विसरून जातात की व्ह्यूच्या चक्करमध्ये, फॉ फॉलोअरच्या चक्करमध्ये, मनोरंजनच्या चक्करमध्ये काय करतील याचा कधी अंदाज लावू शकत नाही. कधी कधी आपला जीव धोक्यात टाकून हे रील्स बनवतात. असा हा रील स्टार आहे. याच्या रील्स तुम्ही अनेक सोशल मीडियावरती पाहिल्या असतील. ही व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल याची रील्स बनवण्याची जी कृती होती ती खरोखरच त्याच्याच अंगलट आली असती, असंच या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये हा तरुण आपल्याला पाहायला भेटतोय. तो तरुण आहे. ग्रामीण भागामध्ये जास्त करून आपल्याला त्या किसणी पाहायला भेटतात, ज्या लाकडावरती एक विळा लावलेला असतो आणि त्या विळ्याला वरती एक सूर्याप्रमाणे असे धारदार आलेले असतात आणि त्याला खोबऱ्याची जी वाटी असते ती खोबऱ्याची वाटी किसण्यासाठी ती किसणी म्हटली जाते, ती आहे. आणि त्या बाजूलाच काही कुदल्याच्या भाळी वगैरे म्हणजेच टोक असते पुढची ती आहेत. आणि याच्यावरती तो पुढून धावत येतो आणि एक फ्लिप मारत असतो. फ्लिप मारत असताना त्याचा अंदाज चुकतो आणि त्यांच्यामध्येच तो पडतो. पडल्यानंतर त्याचं नशीब एवढं चांगलं होतं, ते कुठेही त्याच्या रुपल्या नाही किंवा त्याला कुठे इजा झाली नाही, परंतु त्या ज्या पद्धतीने बेंड झाल्या आहेत ते पाहिलं की कळलं की किती जर त्याला अपघात झाला असता किंवा घुसली असती तर किती त्याला मोठी दुखापत किंवा इजा झाली असती याचा आपण अंदाज लावू शकत नाही. किंवा त्याची ही रील्स बनवण्याची जी अक्कल होती, एवढं त्याचं रिस्क घेण्याची जी पॉवर होती ते इथेच संपली असती. तर याची ही reels viral झालीच, परंतु लोकांनी कमेंट केल्या आहेत, रील्स बनवण्याच्या नादामध्ये काहीही धाडस करू नका, जेणेकरून आपल्या आयुष्याचा पश्चाताप करून आणि आयुष्याची दुखापत आपण घेऊन बसतो. तर काहींनी म्हटलं आता याची रील्स इथेच संपली असती आणि आयुष्यभराची याला सजा झाली असती. तर काहींनी म्हटलं सोशल मीडियावर जर फेमस व्हायचं असेल तर अशा प्रकारची रील्स घ्यावीच लागते भावा. तर काहींनी कमेंट केल्या, जर देवाने चांगले हातपाय दिले आहेत तर मग अशा प्रकारची रिस्क का घ्यायची. तर तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.